नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या प्रत्येक पूजापाठमध्ये किंवा मंदिरामध्ये आपण पूजा करतेवेळी आपल्या कपाळी टिळा लावतो, पण देवांना, पितरांना, स्वतःला किंवा दुसऱ्यांना टिळा लावताना कोणत्या बोटाने टिळा लावावा याविषयी बऱ्याच जणांना माहिती नसते. आज आपण याच विषयावरती जाणून घेणार आहोत की शास्त्र याविषयी काय सांगतं. व्हिडिओला सुरुवात करूया. तर शास्त्रात सांगितलेलं आहे, अनामिक्याच देवस्य ऋषीणांच तथैवचा गंधानुलेपन कार्य प्रयत्नेन विशेषत पितृनाम अर्पयेत गंध तर्जन्या च सदैव हि तथैव मध्यमांगुल्या धार्यो गंध स्वयंबुदे. याचा अर्थ, घरातील दुसऱ्या व्यक्तींना किंवा अतिथींना जेव्हा आपण कपाळी टिळा लावतो तेव्हा तो अंगठ्याने लावायचा आहे. पितरांच्या पिंडांना किंवा फोटोंना टिळा लावताना तर्जनी बोटाने लावायचा आहे. स्वतःच्या कपाळी टिळा लावताना आपल्याला मध्यमा बोटाने लावायचा आहे. देवांना, संतांना, ऋषींना जेव्हा आपण टिळा लावतो तेव्हा तो अनामिका बोटाने लावायचा आहे. जी लोक तंत्र साधना करतात ती लोक करंगळीचा वापर करतात. तर म्हणून आपण जेव्हा आपण हवन करतो त्यावेळी आपण तर्जनी व करंगळीचा वापर करत नाही, कारण तांत्रिक कार्यासाठी व पितरांच्या कार्यासाठी तर्जनी व करंगळीचा वापर केला जातो. टिळा लावताना कधीही आपल्याला उभं राहून लावायचं नाही आहे, तर बसून आपल्याला कपाळी टिळा लावायचा आहे. तसेच शास्त्रामध्ये हेही सांगितलेलं आहे की कोणत्या बोटाने टिळा लागल्यावर काय फळं आपल्याला मिळतात, तर जाणून घेऊया. अनामिका शांती प्रोक्ता मध्यमा आयुष्करी भवेत अंगुष्ठ पुष्टिदा प्रोक्त तर्जनी मोक्षदायिनी. अनामिका बोटाने जेव्हा टिळा लावतो तेव्हा आपल्याला शांती भेटते. मध्यमाने टिळा लावल्यानंतर आपल्याला आयुष्य वाढते. अंगठ्याने टिळा लावल्यानंतर आपल्या कार्याची पुष्टी होते. तसेच तर्जनी बोटाने जेव्हा आपण टिळा लावतो तेव्हा आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.